हॅलो फ्रेंड्स, मी वर्षा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर बऱ्याच वेळेला आपल्याला काठापदराची साडी नेसायची तर असते, पण काही साड्या नेसल्यानंतर फुगीर राहतात, काही साड्यांचे काठ हे मोठे असतात, मग पिन कशी करायची, त्याच्या हिप प्लीट्स व्यवस्थित जुळत नाहीत किंवा निऱ्यांमध्ये खाली साडी जास्त फुगीर राहते, एकावरती एक व्यवस्थित प्रेस होत नाहीत, अशा भरपूर समस्या येतात. आणि बऱ्याच बायकांचं तर असं होतं की पोटसुद्धा साडीमध्ये खूप जास्त दिसतं. तर अशा सगळ्या अडचणी म्हणजे ज्या समस्या आहेत त्या दूर होतील हा व्हिडिओ बघून. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर आपल्याला परकरची नाडी एका साईडलाच घट्ट बांधायची आहे, म्हणजे खूप जास्तही घट्ट नाही आणि परकरच्या सुद्धा चुन्या वगैरे पडतील असं होऊ द्यायचं नाही, प्लेन होऊ द्यायचं. आणि त्याच्यानंतर बघा उजव्या पायाच्या बघा तिथून मी कमरेपासून स्टार्ट केलेलं आहे टक करण्यासाठी. आणि खोचताना एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची की जो आपण काठ आतल्या साईडला टक केलेला असतो तो आतल्या साईडने सुद्धा असा प्लेन राहिला पाहिजे, नाहीतर बऱ्याच वेळेला असं होतं की नाहीतर आपण थोडंसं टक करतो आणि तो तसाच काठ फुगीर राहतो. बऱ्याच वेळेला मग तो टोचतो सुद्धा आणि मग थोडासा फुगल्यानंतर वरचा ज्यावेळेस आपला पदराचा लेअर येतो त्यावेळेस कमरेच्या भोवती साडी आपली जास्त फुगीर दिसते. तर बघा हाईटला व्यवस्थित अंतर ठेवून पहिला जो मेन टक आहे ते झालेला आहे पहिला राऊंड. आणि त्याच्यानंतर बघा आपण पदर काढून घेऊयात. जेमतेम आपल्या हाईटनुसार आपल्याला जेवढा पदर हवाय तेवढा काढून घ्यायचा. तर तुम्हाला दिसतानाच दिसत असेल की साडी थोडीशी ही फुगीर वाटते. काही काठापदरांच्या साड्यांमध्ये अशा साड्या असतात की दिसायला खूप सुंदर असतात, आपल्याला आवडतात सुद्धा, पण नेसताना त्याचे थोडेसे प्रॉब्लेम येतात. तर आता बघा या साडीचा सुद्धा काठ थोडासा मोठा आहे, जो वरच्या साईडला म्हणजे आपला पिनाचा जो वरचा काठ येतो तो मोठा असतो आणि जिथून आपण बघा स्टार्ट करतोय तो छोटा आहे. तर जिथून स्टार्ट केलेला आहे मी तिकडून छोट्या छोट्या प्लीट्स बनवून घ्यायच्या आहेत आपल्याला आणि जेवढं होईल तेवढं जुळवत जायचं एक एक प्लीट्स झाल्यानंतर, किंवा मग सगळ्या पिना करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर मग जुळवायचं. तर वरचा जो काठ आहे तो मी मोठाच ठेवलेला आहे, म्हणजे जर काठ मोठा असेल साडीमध्ये त्याच्यात काहीतरी वेगळा पॅटर्न असेल तर तो काठ दिसण्यासाठी मोठाच ठेवायचा. जर तुम्हाला छोटा करायचा असेल तर पुढे मी ते ते सुद्धा सांगणारच आहे, पण शक्यतो आजच्या व्हिडिओमध्ये तर मी थोडीशी मोठी पिन करत आहे, म्हणजे ज्याचे ज्या साडीचे काठ जसे असतात त्यानुसार आपल्याला पिनअप करायचा आहे. तर बघा वरच्या हाताने मी घट्ट सगळ्या प्लीट्स पकडलेले आहेत आणि दुसऱ्या हाताने थोड्याशा एक हात भर खाली एवढ्या अंतरावरती जुळून घ्यायचं, एका हाताने प्रेस करत जायचं आणि सगळ्या प्लीट्स पदराचा जो भाग असतो तो जास्त फुगीर असतो किंवा कडक असतो जरीमुळे, तर तिथे अगोदर आपल्याला आतल्या साईडला बघा असं हात घालून थोडंसं फिनिशिंग करून घ्यायची, प्लीट्स छान जुळवायच्या. काय होतं की बऱ्याच वेळेला वरच्या साईडला आपल्याला हाताला तर ती प्लीट्स पकडलेली असते, पण आतल्या साईडला तिचं फिनिशिंग व्यवस्थित झालेलं नसतं. तर बघा मध्येच मी एक पिन लावलेली आहे आणि आपल्याला आता मध्यंतरी परत जुळून घ्यायचं आहे. तर परत थोड्या थोड्या अंतरावरती असं मध्ये बघा हाताने आपल्या बोटाने थोडंसं आतल्या साईडला प्रेस करायचं आणि जी प्लीट्स बनलेली आहे ती छान प्रेस करून घ्यायची आहे बघा. आणि असं तर आता आपल्याला जेवढा पदर हवा आहे तेवढं मी छान जुळवलेलं आहे. खालच्या साईडला सुद्धा असंच छान प्रेस करत जायचं, जेणेकरून खांद्यापासून ते जिथून आपण कमरेपासून पाठीमागच्या साईडला जिकडे प्लीट्स नेतो तिथपर्यंत आपल्या प्लीट्स एकदम सरळ आणि छान टिपटॉप दिसल्या पाहिजे, एकही फुगीर आली नाही पाहिजे, अशा प्रकारे त्याची रचना करायची आहे. आणि बघा फायनली माझं जे पिनअप आहे ते करून झालेलं आहे. खालची पिन लगेच काढायची गरज नाही. तर आता बघा पिन लावून घेऊयात. तर जेवढा हात आपला पाठीमागे जातो त्यानुसार पिन लावून घ्यायची आहे. जर सपोज तुमच्याजवळ कुणीतरी असेल त्याची तुम्ही हेल्प घेऊ शकता, कुणीच नसेल तर अशा प्रकारे आतल्या साईडने छोटी सेफ्टी पिन लावायची आहे. तर आतापर्यंतची जी महत्त्वाची प्रोसेस होती पिनाची ती तर झालेलीच आहे आणि सर्वांनाच बऱ्याप्रमाणे येते. खूप नवीन असतील तर त्यांना काही प्रॉब्लेम असतात तर ते तुम्हाला कळलेच. आता याच्यानंतर महत्त्वाचा पार्ट आहे, त्याच्यानंतर बघा पुढचा जो आपण पदर पलीकडच्या हातामध्ये मी पकडलेला आहे तर तो जिथे आपल्या हिप प्लीट्स होतात तर तो मी तिकडे कसा पकडलेला आहे, कारण की बघा बॅक साईडला पूर्णपणे ज्या आपल्या प्लीट्स गेलेल्या आहेत शोल्डर प्लीट्स तर ते छान प्रेस करत करत पलीकडच्या हाताला आपल्याला सरकवायचे आहेत, जेणेकरून आपला उजव्या साईडला कमरेवरती अजिबात फुगीर राहत नाही किंवा प्लीट्स अशा सरळ दिसत नाहीत. म्हणजे आपला जसा बॉडीचा शेप असतो त्यानुसार मग त्या फिट होतात. तर बघा ज्यांना छोटी पिन करायची असेल तर बघा मग असं वरचा जो काठ असतो त्यानुसार मग अशी छोटी पिन करू शकता. पण जर साडींना असा मोठा काठ दिलेला असेल ना तर एखाद्या वेळेस तुम्ही अशी सुद्धा पिन करू शकता, खूप छान लुक येतो, कधीतरी वेगळं पॅटर्न म्हणून असंही घालू शकतो. तर त्यानंतर बघा इकडच्या हाताने एक एक प्लीट्स पलीकडच्या साईडला सरकवत आणि इकडच्या हाताने मग हा जो भाग आहे साडीचा तो आपल्याला ओढायचा आहे. अशा प्रकारे ओढायचा आहे की आपला जेवढा फिगरचा म्हणजे ही प्लीट्स जिथे बनतील एक्स्ट्रा साडी राहता कामा नये आणि आपला जो हिपचा जो भाग आहे तो सुद्धा एकदम अट्रॅक्टिव्ह दिसेल, म्हणजे साडी त्यानुसार तशी छान ड्रिप होईल, हे आपल्याला करायचं आहे. तर बघा गुडघ्यापासून जेवढं आपल्याला साडीचं फॅब्रिक भेटते कमरेपासून आणि खाली जो गुड गुडघ्याचा जो भाग आहे तेवढं तिरकं आपल्या एका हातामध्ये पकडायचं आणि बघा असं थोडंसं आतल्या साईडला ट्विस्ट केल्यानंतर एक चार पाच छोट्या छोट्या प्लीट्स तयार होतात. दोन्ही प्रकारे करू शकता, जसं की मी सुरुवातीला दाखवलं होतं, आणि असं पकडून सुद्धा, किंवा आता त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे काठ व्यवस्थित जिथे आपल्याला सेट करायचं आहे तिथे, आणि त्याच्यानंतर असं एका हाताने असं जुळवत जुळवत तीन ते चार छोट्या छोट्या प्लीट्स म्हणजे गुडघ्यापर्यंत जेवढं फॅब्रिक असतं त्यामध्येच करायचे आहेत, जास्त फॅब्रिक घ्यायचं नाही, नाहीतर मग पुढे प्लीट्स बनवताना एखादी प्लीट्स कमी होते. तर त्यानंतर बघा ज्या प्लीट्स बनलेल्या आहेत त्याला पिन लावलेली आहे आणि ती पिन आपल्याला परकर सहित लावायची आहे, म्हणजेच काय तर त्या पूर्णपणे छान सेट होतात ही प्लीट्स आपल्या. आणि बघू शकता तुम्ही पूर्णपणे जो लुक आहे ब्लाऊजच्या जवळ काठ आहे, अजिबात पोट वगैरे दिसत नाही, अशा प्रकारे छान बनवलं तर.
त्याच्यानंतर बघा आता पूर्णपणे आपल्याला आता फ्रंट प्लीट्स बनवायचे आहेत. तर एकदम सुरुवातीपासून सुरुवात नाही करायची, थोडंसं अंतर ठेवायचं आणि तिथून सुरुवात करायची. शक्यतो काठापदराच्या साड्यांमध्ये अशाच प्रकारामध्ये प्लीट्स बनवायच्या, म्हणजे काय होतं थोड्याशा ब्रॉड होतात आणि मग त्या छान एकावरती एक सेट होतात, प्रेस करता येतात आपल्याला. रेग्युलर साड्यामध्ये किंवा चिफॉन जॉर्जेटच्या त्याच्यामध्ये छोट्या छोट्या प्लीट्स जेवढ्या होतील तेवढं ते अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि काठापदराच्या साड्यांमध्ये हे असं. तर बघा सगळ्या प्लीट्स जुळवून घ्यायच्या आहेत आपल्याला एकावरती एक, हाईट चेक करायची खालच्या साईडला व्यवस्थित, खूप खालीही येऊ द्यायचं नाही आणि खूप वरतीसुद्धा नाही, कारण की खूप जास्त हाईट घेतली तर मग चालताना वगैरे जास्त फुगीर होतं. तर बघा इकडचा सुद्धा पूर्णपणे काठ आपल्याला सरळ करून घ्यायचा आणि सगळ्या ज्या प्लीट्स आहेत त्या एकावरती एक परत त्याची छान जुळवणी करायची आहे आणि ते आपल्याला टक करायचे आहेत. पण त्या अगोदर बघा मी वरती पण पकडलेला आहे आणि एक त्याच हाताने मध्ये सुद्धा पकडलेला आहे. हवं असेल तर तुम्ही वरच्या साईडला एक पिन लावू शकता, म्हणजे निसटू नये म्हणून. आणि त्याच्यानंतर मग खाली वाकून जो आपला काठ आहे त्याला आपल्याला असं फिनिशिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं एकंदरीत वरती तर आपण जुळवलेलं असतं पण खालच्या साईडला ते फुगीर तसंच दिसतं. शक्य होईल तेवढं अशा साड्यांमध्ये चालताना किंवा मग जेवढं तुम्हाला जिथे जिथे सहज शक्य होईल तिकडे पदर आणि खालच्या ज्या प्लीट्स असतात म्हणजे खालचा जो काठ असतो तो सरळ करून घ्यायचा आहे. तर एवढ्या गोष्टी करायच्या. आणि आता बघा पूर्णपणे सरळ झालेले आहेत आणि आता मी फायनल टक करते. तर ज्या ठिकाणी मी ही प्लीटची पिन लावलेली होती त्याच्यावरती बघा छान टक केलेलं आहे. म्हणजे काय तर सगळीकडचा भाग एकदम व्यव-, व्यवस्थित दिसतो आणि एक्स्ट्रा राहिलेला इकडचा जो काठ होता तो सुद्धा व्यवस्थित टक करायचा. बघा अजिबात तिकडे चुन्या पडू द्यायच्या नाहीत, म्हणजे असं फ्लॅट राहिलं पाहिजे अशा प्रकारे तिथे आपल्याला टक करायचं आहे. टक केल्यानंतर सुद्धा मी परत एकदा मध्यंतरी पकडून खाली वाकून प्लीट्स ज्या आहेत आपल्या त्या परत एकदा हाताने प्रेस करून घेते. म्हणजे काय तर जेवढं होईल तेवढं ते एकावरती एक छान सेट झाल्या की मग पुढे आपल्याला प्रॉब्लेम येणार नाहीत. तर बघा फायनली पूर्णपणे साडी आपली नेसून झालेली आहे. परत एकदा आपण इकडे तिकडे वाकलेलो असतो, परत एकदा छान फिनिशिंग करून घ्यायची आणि पुढे तुम्ही पिन पण लावू शकता, निरी पिन जी असते ती. आता बघा साडी तर नेसून झाली, परत बघा वाकल्यामुळे वगैरे अशा साड्यांचं असं बघा कमरेच्या भोवती थोडंसं भू फुगीर भाग होतो, तर परत ते असं थोडंसं फिनिशिंग करून घ्यायचं आहे. ज्या प्लीट्स असतात पिनाच्या म्हणजे शोल्डर पिनच्या, तर त्या मधल्या अशा एकावरती एक छान अशा त्याची पण सेट करून घ्यायच्या आणि शेवटची जी पिन आहे ती मी काढून घेते, कारण की तर एकंदरीत काय पूर्णपणे साडी तर नेसून झालेली आहे. शक्य होईल तेवढं तुम्ही परत ब्लाऊजला इकडच्या साईडला किंवा खाली फ्रंट फ्लीटला तुम्ही पिन लावू शकता आणि बघा अशा प्रकारे साडी व्यवस्थित नेसू शकता, काहीही प्रॉब्लेम येत नाही. आपण स्वतःहून आणि जे सुरुवातीला ट्राय करतात म्हणजे एकदम स्टेप बाय स्टेप जर सगळ्या गोष्टी फॉलो केल्या तर सुरुवातीला सुद्धा एकदम तुम्ही असं परफेक्ट साडी नेसू शकता.
तर बॅक साईडला सुद्धा फाट वगैरे दिसत नाही आणि पुढच्या साईडला सुद्धा आपला पोटाचा भाग दिसत नाही. मोठी पिन केलेली असली तरीसुद्धा जो हिप प्लीटने आपण भाग पोटाचा कव्हर केलेला आहे त्यामुळे दिसत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा छान प्रकारे साडी नेसू शकता. I hope आजचा व्हिडिओ आणि आपल्या आजच्या काही मेन टिप्स तुम्हाला आवडल्या असतील. नेक्स्ट व्हिडिओमध्ये तर आपण भेटणारच आहोत. त्या अगोदर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.